हाय कर, हाय कर, हाय कर. पोरं खेळून राहिले इथं.
असं पाहिल्यावर माणसाला जास्त मावशींना काय दाखवतो जास्त आनंद भेटत. असं पाहिलं की जास्त काही बोलू येतं.
मन लावून बघतोय.
आपल्याला वाटतं बा पोरगा बी असं झालं, मग आपण आपल्यावर पण ठेवतो विचार करतो.
हा.
त्यांना म्हणायचं बाबा आपण मी तेच म्हटलं, ही बाईचा चेहरा रडलेला का बरं दिसू राहिला? पोरी तर काही नाही, बाबा बी नाही ना,
बाया काहीतरी बघून राहिले इथं. तर गप्पा बिप्पा झाले मारून, टाइमपास झाले पूर्ण. आता आले आणि हिला अभ्यास करून घेते म्हटलं. भरपूर झालं तिथं थोडं. आता ते 5, 5:30ला, 5:30ला झाली. तर शाळेचा अभ्यास मी केलेला आहे अर्धा तिथला आणि आता दुसरा अभ्यास करून घेते, कारण की भरपूर अभ्यास दिलेला आहे तिला. एवढ्या दिवसात भरपूर अभ्यास भेटून गेला आहे तिला. तर थोडासा अभ्यास करवते आणि मग स्वयंपाकाचं बघते. तर तिचे पप्पा पण येऊन जातील. आज आले नाही ग पप्पा, लवकर येऊन जा. एक मिनिट, कोणाचं नाव लिहिलंय? सरस्वती.
माझं नाव.
कोणी लिहिलं हे? पप्पांनी लिहिलं का? सरस्वती विद्यालय.
तर आज ना पूर्ण 5:30ला आली आणि शाळा सुटली तिची. तर पहिले येत होती ती 3ला येऊन जायची, पण आता टाईम चेंज करून टाकला तर 5:30ला येते ती. आणि तिचे पप्पा अजून नाही आले, आज कदाचित थांबून घेतलं असेल त्यांना, म्हणून वेळ लागतो. आणि खास म्हणजे आमचं सिलेंडर ना संपण्यात आलेलं आहे आणि खाली पडलेले 2-3 दिवस झाले, बुकिंग केलेलं, ऑनलाईन केलं आहे, पण अजून आलेलंच नाही आहे. तर आज पण नाही आलं आहे. उद्या वाट बघूया, नाही तर मग फोन करावं लागेल, नाही तर संपलं ना मग वांदे होऊन जातील आमचे स्वयंपाकाचं. तिच्या परत ती शाळेत जाते, तिच्यासाठी डब्बा, तिच्या पप्पांसाठी, आणि जेवायला म्हणजे तर मग गॅस लागणारच. आणि दुसरं काही स्टोव वगैरे माझ्याकडे नाही आहे, आहे पण ना ते पण जुनं, त्याच्यामुळे मग बघू. आणि ह्यानी नाही आज पूर्ण पुस्तक ओली करून ठेवलेली, बॉटलमधनं पाणी सांडलं का काय, तर पूर्ण पुस्तक तिची ओली झाली. हे पूर्ण ओलं झालं पुस्तक. त्याला थोडंसं हवेत ठेवते.
माझी पेन्सिल तर तुटून गेली.
कस काय पाणी सांडलं, बापरे किती ओली केली ना गं बेटा, हे
मामा, माझी चुकून पाणी सांडून गेले.
चुकून सांडलं असं, ठीक आहे.
मग टीचरने सांगितलं, बरं राहू दे, काहीच नाही होत.
असं सांगत होते का? अच्छा, सुकून जाईल ग उद्यापर्यंत, वाढून जाईल.
मामा, मी ते पाणी सांडूनच दिलं तर मग ना ते चुकून.
जाऊ दे आता. हो बॉटल आहे ना व्यवस्थित हे बंद करायचे. हां
मम्मा, मी विसीत बंद केलं होतं, मग परत पाणी आहे ना सांडून गेलं होतं.
हां सांडून गेलं का?
हा.
ठीक आहे, जा हुशार हे कर, पेन्सिल आण आणि रबर पण आण आणि अभ्यासला बस.
आता कुठं आहे मग?
तुझी कंपास कुठे आहे?
कंपास इकडे आहे बघ.
हां ती काय मग तिथं शार्पनर सगळंच ठेवलेलं आहे ना तुझं. का बरं
नाही.
शाळेत नाही जायचं?
नाही.
मग घरी काय करशील?
घरी अभ्यास करशील तर.
घरी अभ्यास करशील आणि शाळेत नाही जाणार असं का बरं?
हा. अभ्यास शाळेत.
तुला पाठव बाबांसोबत घरी जात राहायचं, बाबासोबत राहायचं. आणि बकऱ्या आहे ना आपल्या, तर बकऱ्या चारायचं. हां
तू पागल आहे का मारा का बरं? तू ना, मी अभ्यास करणार नाही आज.
हां, गुड गर्ल आहे माझे बाबू, धर.
मी नाही अभ्यास करणार.
हुशार आहे, हुशार आहे ना तू. हां गुड गर्ल आहे. कर बेटा कर, आता नाही बोलणार मी. काय लिहिते?
यू.
हे पण लिही ना, ई पूर्ण कर. हां, बोलून बोलून लिहिशील. हां.
हे बघ इकडे.
काय लिहिते? काय लिहिते सांगशील का मला?
ई.
लिह. बोलून बोलून लिहायचं म्हणजे येईल ना तुला, लक्षात राहील ना. अरे वा, <laughs> जसं आहे तसंच काढायचा प्रयत्न करते हनी. अरे वा, ये तो बहुत अच्छा है.
असं लिहायचं बघितलं.
बघितलं बघितलं.
हे नव असं दिसते मला. नव असं दिसतेच असं बाई. हे.
हा ग, मस्त मस्त.
पी से ऐसे करना है, पी से ऐसे करना है.
छोटं छोटं काढ.
पी से ऐसे करना है, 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 पी से ऐसे करना है.
मस्त काढते, मस्त काढते.
ह अड अक्षर न, ह अड अक्षर न.
अ आ म्हणून दाखवतो मला पूर्ण.
अ आ इ ई ओ उ, ए ऐ ओ औ अम आ क ख ग ख च छ ज ट.
झ. झ.
झ. ध न.
ध ना नाही आहे ग. च छ ज झ आहे ना, नंतर काय आहे? ट ठ आहे ना. ट.
ठ ठ ड.
ढ.
ढ.
न.
न प फ ब भ.
त येतं ग, त येतं. चुकून चुकून बोलताय ना बेटा तू.
त थ द ध. द न. प फ व म. य र ल व श श.
स.
स ह अड अक्षर न्य, ह अड अक्षर न्य.
हां, <laughs> व्यवस्थित पाठ कर, अजून येत नाही तुला व्यवस्थित. हं?